नमस्कार, आज मी घेऊन आलेली आहे परत एक नवीन आणि अप्रतिम चवीची रवा लाडूची रेसिपी. आज आपण फक्त rava ladu नाही करत आहोत, तर rava paneer ladoo करत आहोत, तेही बिना पाकाचे, चवीला अप्रतिम, करायला अतिशय सोपे, झटपट होणारे, 5 ते 6 दिवस टिकणारे आणि ज्याला कुणाला खायला दिलेत ना अगदी चव कधीच विसरणार नाही असे लाडू नेहमी तुमच्याकडनं करून मागतील अशी रेसिपी आहे. चला तर मग या खास रेसिपीला सुरुवात करूया. तर हे लाडू करण्यासाठी सगळं प्रमाण जे आहे मी 250 mlच्या कपाने मोजून घेतलंय. तुम्ही कुठलीही एखादी वाटी किंवा कपाचा वापर करू शकता. तर इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलाय. तुमच्याकडे जाड रवा जरी असेल तरी चालेल. हा रवा जो आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे आणि मिक्सरला लावून अगदी 1 मिनिटासाठी फिरवून घ्यायचा आहे. त्यामुळे हा रवा ना एकदम बारीक होईल आणि त्यामुळे आपले लाडू चरचर किंवा खाताना असे करकर लागणार नाहीत. रवा बारीक करून घेतला. आता कढई गरम करून घेतली आणि त्यामध्ये वितळवलेलं म्हणजेच पातळ तूप घालायचं आहे 2 टेबलस्पून. तूप गरम झालं की त्यामध्ये रवा घालायचा आहे. गॅसची फ्लेम अगदी मंद आचेवर ठेवायची आहे आणि मंद आचेवर रवा चांगला गुलाबी रंगावर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर रवा जो आहे मंद आचेवर भाजायचा म्हणजे छान भाजला जातो आणि त्याचा रंगही जास्त डार्क होत नाही आणि लाडू दिसायला सुंदर दिसतात. तर रवा भाजत असतानाच दुसरीकडे आता इथे मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलंय, त्यामध्ये घालायचं 100 ग्राम पनीर. पनीर हे फ्रेश असलं पाहिजे. इथे मी हे पनीर जे आहे सकाळीच बनवलेलं आहे. तुम्ही छेना बनवून देखील इथे वापरू शकता. तर पनीर जे आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि 1 मिनिटासाठी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीचं बारीक पनीर आपलं तयार झालं पाहिजे किंवा तुम्ही बारीक किसणीवर किसून देखील घेऊ शकता. त्यानंतर अर्धा कप साखर घेतलेली आहे, ती देखील मिक्सरला लावून बारीक करून घ्यायची, म्हणजेच त्याची पिठी साखर बनवून घ्यायची आहे.
तर मी
ही सगळी प्रोसेस जी आहे रवा भाजत असतानाच केलेली आहे, पण तुम्ही आधी देखील ही सगळी तयारी करून ठेवू शकता, म्हणजे पनीर बारीक करून ठेवू शकता, पिठी साखर तयार करून ठेवू शकता. तर इथे कंप्लीट रवा भाजत 9 मिनिटं झालेत, मस्त गुलाबी रंगावर रवा इथे भाजला गेला. त्यानंतर यामध्ये बारीक केलेलं पनीर घालायचं आहे. आता पनीर ओलसर असतं, त्यामुळे इथे मी स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे खाली चिकटायला लागतं, त्यामुळे अगदी तळापासून हलवून हे आपल्याला फिरवत राहायचं आहे, अजिबात तळाला लागू द्यायचं नाहीये. किंवा तुम्ही नॉनस्टिक पॅन देखील इथे वापरू शकता. तर पनीर जे आहे थोडंसं गुठळ्या त्यामध्ये असतात, ओलसर असतं, तर त्यासाठी इथे आपल्याला ग्लास किंवा स्मॅशरचा वापर करायचा आहे, म्हणजे पनीर आणि रवा चांगला एकजीव होतो या प्रोसेसमुळे. आणि रवा जो आहे सगळं पनीरमधलं पाणी जे आहे शोषून घेतो आणि रवा देखील एकदम आपला सॉफ्ट तयार होतो, त्यामुळे लाडू देखील मस्त सॉफ्ट तयार होतात, अजिबात खाताना करकर किंवा चरचर लागत नाहीत.
तर बघा 1 मिनिटासाठी स्मॅश केलंय आणि मिश्रण बघा छान मोकळं मोकळं आता झालेलं आहे. रव्यामध्ये पनीर मस्त असं मिक्स झालंय. अगदी 3 ते 4 मिनिटं ही प्रोसेस केली आणि सगळी प्रोसेस जी आहे आपल्याला सुरुवातीपासून मंद आचेवरच करायची आहे. अजिबात गॅसची फ्लेम कुठेच वाढवायची नाही. हे मिश्रण चांगलं मोकळं मोकळं झालं की यामध्ये पिठी साखर घालायची आहे. मी इथे अर्धा कप साखरेची पिठी साखर केलेली आहे. तुम्ही गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता, पण मी दाखवलेल्या प्रमाणामध्ये अगदी मध्यम स्वरूपाचे गोड लाडू हे तयार होतात. तर पिठी साखर एकाच वेळी सगळी घालायची नाही, थोडी थोडी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पिठी साखर घातली की लगेचच या मिश्रणाला ओलावा सुटतो, म्हणजेच पिठी साखर जी आहे वितळायला लागते, त्याचं पाणी व्हायला लागतं आणि हे मिश्रण थोडं थोडं चिकट व्हायला लागतं. मिश्रण चिकट व्हायला लागलं की लगेचच यामध्ये 1 टेबलस्पून एवढं तूप घालायचं आहे आणि त्याचबरोबर 2 टेबलस्पून दूध घालायचं आहे. तर दूध घातल्याने या मिश्रणाला छान बाइंडिंग येतं आणि लाडू वळायला देखील सोपे जातात. इथे आपण पनीर तर वापरलेलंच आहे आणि त्याचबरोबर 2 टेबलस्पून दूध देखील वापरलेलं आहे. तुमच्याकडे साय असेल तर साय देखील तुम्ही इथे दुधाऐवजी वापरू शकता. तर बघू शकता दूध आणि तूप शेवटी घातल्यानंतर मिश्रण मस्त असं ओलसर तयार झालेलं आहे. दूध घातल्यानंतर परत 2-3 मिनिटं साधारण हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक 16-17 मिनिटांमध्ये हे मिश्रण पूर्णपणे लाडूसाठी तयार होतं. तर आता हे तयार झालं, इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि त्यानंतर यावर झाकण ठेवून अगदी कोमट होईपर्यंत 5 मिनिटांसाठी असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत इथे मी सुकामेवा म्हणजेच काजू बदाम पिस्ता बारीक चॉप करून घेतलेले आहेत चॉपरच्या साहाय्याने. आणि इथे बघा मस्त अशी 5 मिनिटात याला वाफ बसलेली आहे आणि इथे तुम्ही बघू शकता मिश्रण आपलं छान असं ओलसर तयार झालेलं आहे. आता यामध्ये सुकामेवा घालायचा आहे आणि इलायची पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आवडत असल्यास चिमूटभर मीठ देखील तुम्ही इथे घालू शकता. तर तळाला चिकटलेलं सगळं मिश्रण इथे मी काढून घेत आहे. त्यानंतर बघू शकता मस्त असं लाडूचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे बिना पाकाचं. आणि आता याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. लाडू वळायला अतिशय सोपे जातात कारण मिश्रण तेवढं भारी आपलं झालेलं आहे. तर लाडू वळून घ्यायचा, त्यानंतर दोन्ही हाताने गोल फिरवून घ्यायचा, म्हणजे छान असा लाडूला आकार येतो, चमक येते. बघू शकता दिसायला जेवढा लाडू आपला हा सुंदर झालाय, चवीला तेवढाच अप्रतिम झालेला आहे. पनीर घातल्याने या लाडूची चव अप्रतिम येते.
तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने हे लाडू करून बघा. करायला अगदी झटपट होतात. अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये माझे हे लाडू तयार करून झाले आणि यामध्ये दूध पनीर वापरलेलं आहे, त्यामुळे फ्रीज बाहेर अगदी 2-3 दिवस टिकतात आणि फ्रीजमध्ये 5 ते 6 दिवस हे लाडू टिकतात. चांगल्या एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवायचे आणि फ्रीजच्या डोअरच्या साईडच्या कप्प्यामध्ये ठेवायचे आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? नवीन वाटली का, आवडली का, हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या लाडूमध्ये पनीर घातल्याने अगदी पेढ्याप्रमाणे हे लाडू लागतात चवीला. एकदा नक्की करून पहा आणि याची रेसिपी जर तुम्हाला खरंच मनापासून आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन सोप्या उपयोगी रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या shubhangi स्किल्स रेसिपी चॅनलला नक्की सपोर्ट करा. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या वेळातला वेळ काढून पाहिला त्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद.